प्रेमात आकंठ बुडालेल्या दोन तरुण तरुणींच्या आयुष्याने भयावह वळण घेतलं. प्रेमसंबंधास मुलीच्या घरच्यांचा तीव्र विरोध होता आणि या विरोधातूनच saksham tate या तरुणाची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर प्रेयसी मृत प्रियकराच्या घरी गेली आणि अंत्यविधीपूर्वी मृतदेहासमोरच त्याच्या नावचं कुंकू कपाळावर लावलं. एका चित्रपटासारखा वास्तवात उतरल्याप्रमाणे हा प्रसंग घडला. काय काय आहे प्रकरण सविस्तर पाहोत. त्या अगोदर A one Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.
गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास नांदेड शहरातील जुना गंज भागात हत्येचा थरार घडला होता. प्रेमसंबंधाचा विरोध असलेल्या मुलीच्या बापानी दोन्ही मुलांसह त्याच्या मित्रासोबत मिळून saksham tate याची निर्घृणपणे खून केला. सुरुवातीला गोळी झाडली, त्यानंतर फरशी डोक्यात घालून हत्या केली. saksham tate आणि aanchal mamidwar यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघांनी अनेक स्वप्न पाहिलीत. त्यांच्या प्रेमाची भनक आंचलच्या कुटुंबाला लागली. मृतक हा मुलीचा भावांचा मित्र होता. सारखं घरी येणं जाणं होतं. दरम्यान माझ्या बहिणीला बोलू नको असं म्हणत मुलीच्या भावाकडून सक्षमची समजूत काढण्यात आली. शेवटी गुरुवारी सायंकाळी मुलीचे वडील gajanan mamidwar, भाऊ sahil mamidwar, himesh mamidwar यांनी अन्य सहकाऱ्याच्या मदतीनं त्याला मारहाण केली, तसेच गोळी झाडून डोक्यात फरशी घालून खून केला. मयत आणि आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. मयताच्या आईच्या फिर्यादीवरून इतवारा पोलिसांनी मुलीच्या आई वडील दोन भावासह आठ जणांविरोधात खुनाचा आणि अट्रॉसिटीचा गुन्हा केला. बारा तासाच्या आत पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतले.
धक्कादायक म्हणजे हत्येच्या दोन तासापूर्वी मुलीची आई जयश्री मामिलवाड मयताच्या घरी जाऊन धमकी दिल्याची चर्चा आहे. दरम्यान प्रियकराच्या हत्येनंतर प्रेयसीही त्याच्या घरी राहायला गेली. सक्षमचा मृतदेह घरी आणताच तिने टाहो फोडला. अंत्यविधीपूर्वी तिने हळद आणि कुंकू लावून घेतलं, शिवाय कपाळावर सिंदूर भरला. शिवाय सक्षमला देखील हळद लावण्यात आली. हा प्रसंग पाहून उपस्थितांना अश्रू अनावर झाले. माझ्या आई वडील आणि भावाला फाशी द्या. माझं आणि सक्षमचं तीन वर्षापासून प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना मान्य नव्हते. सक्षम जेलमधून सुटून आल्यानंतर माझ्या घरचे त्याच्या खुनाचं कट रचत होते. मला ही धमकी देत होते, असे आरोप आंचल मामीलवाडनी केले. जातीयवादातून खून करण्यात आलाय. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि न्याय द्यावा अशी विनंती आंचलने केली आहे. सक्षम आता नसलं तरी आमचं प्रेम आहे. मी त्याच्या घरी त्याची बनून राहणार असे ती म्हणाली.